मंडळी, हा आपला रिटायरमेंट प्लान चालू आहे. मंडळी, मी आर्मीचा जवान आहे आणि माझी सर्व्हिस आत्ताच नुकतीच पंधरा वर्ष पूर्ण झालेली आहे आणि आपला आणखी तीन चार वर्ष नोकरी बाकी आहे आणि हा आपला रिटायरमेंट प्लान चालू आहे.
ते पावडर टाकलं का?
जय जवान जय किसान. मंडळी मंडळी हा आपला रिटायरमेंट प्लान चालू आहे. मंडळी, मी आर्मीचा जवान आहे आणि माझी सर्व्हिस आत्ताच नुकतीच पंधरा वर्ष पूर्ण झालेली आहे आणि आपला आणखी तीन चार वर्ष नोकरी बाकी आहे आणि हा आपला रिटायरमेंट प्लान चालू आहे. मंडळी, आपण यापूर्वी देखील आंबा लागवड केलेली आहे. आपण चारशे आंबा लागवड केलेली होती. केशर आंबा आपण लावलेला आहे, परंतु काही झाडं आपले वाळून गेले होते पाण्याअभावी. तर हे बघू शकता, हा जो आंबा आहे आपला हा सप्टेंबर दोन हजार तेवीसची लागवड आहे. त्याला दोन वर्ष आता पूर्ण होणार आहेत. पुढच्या महिन्यामध्ये त्याला दोन वर्ष पूर्ण होतील. काही झाडे यापेक्षा देखील मोठाले आहेत. आणि हे बघू शकता, आपलं हे ॲपलचे प्लांट आपण काही लावले आहेत स्वतः घरी खाण्यासाठी. तर मंडळी, आपला जो रिटायरमेंट प्लान आहे, आपण सीताफळ लावलेला आहे, आपण केशर आंबा लागवड केलेली आहे आणि हे बघू शकता, हा आपण खजूर प्लांट लावलेला आहे. हे मंडळी, आपण गुजरातहून स्वतः खजूर रोपे आणलेले आहेत. एका एकरमध्ये फिफ्टी सिक्स प्लांट आपण हे लावलेले आहेत. आणि हे आपलं सीताफळ आहे, हे बाळानगर सीताफळ आहे. याला फळधारणा खूप छान झालेली आहे, आपण बघू शकता. याला देखील दोन वर्ष पूर्ण झालेले आहेत. मंडळी, बस इकडं माझ्याकडे. मंडळी, सीताफळाचे जे उत्पन्न आहे दोन वर्षामध्ये चालू झालेले आहे. सप्टेंबर दोन हजार तेवीसची लागवड आहे आणि याला फळधारणा झालेली आहे. जो आंबा आपला शाबूत आहे, जी आंब्याची झाडे सही सलामत आहेत, जिवंत आहेत, त्यांचे देखील आपण उत्पन्न यावर्षी घेणार आहोत. म्हणजेच दोन वर्षे कंप्लीट होऊन अडीच वर्ष नंतर आपण त्याचं उत्पन्न घेणार आहोत. टू पॉईंट सिक्स इयरमध्ये आपण त्याचं उत्पन्न आपल्याला मिळत आहे.
आणि जे झाडं आपले पहिले वाळले होते त्यांच्या जागी आपण नवीन झाडं लागवड करत आहोत, हे देखील तीन वर्षामध्ये चालू होतील. आणि आपली तीन ते चार वर्षे सर्व्हिस आणखी बाकी आहे. त्या अनुषंगाने आपण हा रिटायरमेंट प्लान बनवलेला आहे. आपण जेव्हा रिटायरमेंट करून घरी येऊ त्यानंतर आपली जी बाग आहे, सीताफळ चालू आहे, आंबा चालू काही होणार आहे आणि हा तीन वर्षामध्ये चालू होईल. खजूर जे आहे येत्या तीन वर्षामध्ये चालू होईल आणि आपण जांभूळ लागवड देखील दुसऱ्या क्षेत्रामध्ये केलेली आहे, ते देखील चालू होईल. तर मंडळी, आपण आरामशीर एकरी आंब्यामधून तीन चार लाख रुपये उत्पन्न सहज मिळवू शकतो. त्यानंतर आपलं खजूर आहे, खजुरामधून देखील आपण चार पाच लाख रुपये एकरी सहज मिळवू शकतो. आपलं सीताफळ आहे, सीताफळामधून एकरी एक दोन लाख रुपये आपण मिळवू शकतो. असे राऊंड फिगरमध्ये दहा ते बारा लाख रुपये आपण टोटल धरलेले आहेत. अवास्तव आपण धरणार नाही, लाखो रुपये करोडो रुपयाचं उत्पन्न आपण धरणार नाही. आपण अगदी सहज सोपं शक्य असं उत्पन्न आपण धरलेलं आहे. एवढ्या सगळ्या फळबागांमधून टोटल वार्षिक उत्पन्न आपलं दहा ते बारा लाख रुपये आपण पकडलेलं आहे. त्या अनुषंगाने आपला हा रिटायरमेंट प्लान तयार झालेला आहे. मंडळी, फळबाग लागवडीविषयी तुमचे काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर तुम्ही मला विचारू शकता. मी तुमच्या प्रश्नांना साजेसं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.